तर नमस्कार मंडळी, बघा आज मम्मी युवा आले बघा आज घरी. तर इकडे बघा मम्मी काय काय आणलं तर दाखवतो तुम्हाला. काय काय आणलं मग आता?
हे पाय, मला मावशीनं गहू दिले, गहू दिले, सीताफळ दिले, जांब दिले आणि हे आणले पाय आम्ही सोयाबीनच्या शेंगा. आता या शेंगाला आहे ना आपण शिजून खाऊ. शेंगा शिजून का भारी लागत्या. तुम्ही खाल्ल्यात का नाही काय माहिती नाही मला. आता मी तर शिजवणार आहे, तुम्हाला दाखवते कसे शिजवायचे.
बघा इकडे आपला सोयाबीनच्या शेंगा शिजवायच्या आहे. तर मम्मी आता चूल चेतवू राहिली. या भगोनामध्ये शेंगा आणलेल्या आहे. मग आता शेंगा बिंगा धुवून घेतलं तिनं त्या आणि परत पाणी टाकून आणले त्याच्यात. या असं टाकलंय बघा, नाही शेंगा शिजायला टाकल्यात. युवराज ठेवलं त्याच्यावर ध्यान ठेवायला, युवराज थांबलेला इथं.
डोळा दुखू राहिलाय माझा.
कशानं? हे बघा मंडळी, आपल्या इकडे सोयाबीनच्या शेंगा आता शिजून झालेल्या आहेत मस्त. मम्मी बसली बघा खायला, मला पण खाई. ते बघा इकडे मम्मी आणि युवराज बसला हे शेंगा खायला. पप्पा पण येते ना आता, मला पण द्या रे. शिजल्यात का?
हा, शिजले, या खाया.
मी टाकून नसतो लागला.
या मंडळी तुम्ही पण सोयाबीनच्या शेंगा खायला. ते बघा इकडं मम्मी शेंगा खाऊ राहिली. युवा मस्त डोक्यावर मांडी टाकून झोपलाय, डोक्यावर मांडी टाकून झोपलाय.
मांडीवर डोकं टाकून.
युवा मला एक जाम कापून देऊ. हे बघा मंडळी, येईन आज गावाला गेलते ते काल, तिकडून मस्त असे जांबा आणलेले आहेत. एक जाम कापून दे रे मला लवकर, खाऊ वाटलाय मला.
कोणता खाशील? पिकलेला खातो?
कोणता काप? मी काल गावाला जाताना सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करून गेली होती, तर ते आम्ही रात्री जेवण केलं होतं. पण मग का आज सकाळी पप्पाने डाळ भात बनवला होता. तू तर गेलती गावाला निघून, पण आम्हाला डाळ भात खावा लागला तुला.
मग खात असतो डाळ भात, एक दिवस डाळ भात खाला मग काय फरक पडतो?
आता का बनवलंय मग स्वयंपाक?
आता मी तिथून कामाहून आले, गावाहून आले, आले 3 वाजता, लगेच कामाला चालले गेले. आता दिवाळीचं सीझन आहे ना, तर 2 घंट्यासाठी एका बाईने बोलवलं होतं मला, 2 घंटे काम करून द्या म्हणे दिवाळीचं. म्हणलं बरं. मग मी गेले, 3 वाजता गेले, 5ला घरी आले. आले कटाळा आला जरा आज, त्याच्यामुळं काय म्हणलं चला आता आजच्या हे टाकते खिचडी.
मग मसाला भात ना, म्हणजे जीवारच आलं.
सकाळी भातच खाल्ला ना, आता भातच खाऊ राहिलो.
जीवार आल्यावर असंच करते मग.
आज पण बघा, आज पण पप्पा भंडारा जेवून आलेत आणि मी पण भंडारा जेवून आले. मला तर काही भूक नाहीये. आता हे दोघं मायलेकच खाते त्याचा मसाले भात. आणि आपण इकडे याला म्हणलं जाम कापून मला दे, तर हे जाम खात बसलाय. अर्धा जाम त्याने खाल्लाय आणि आता इतकं फोड मला देऊ राहिलाय.
माझे दोघं पण जेवून आले.
मंडळीला दिली नाही. मंडळीसाठी दिली ना, तुला नाही दिली ती.
हे दोघं पण जेवून आलेत. मला आमच्या दोघाला काय करा मग आता, आम्ही बी निघताना जेवूनच आलो. येता येता जेवून आलो तर आम्ही म्हटलं जर लागलंच कोणाला भूक तर मसाले भात टाकते, ज्याला भूक लागल ते खाईल.
झालं नाही का वाटतं त्याला?
रात्री रात्री मी 10 वाजता जेवलो होतो. आता भरपूर आपल्या फॅमिलीचं म्हणणं आहे की तुम्ही पाहुणे घरी गेलते ना, तर त्या ताई तुपल्या कोण आहेत?
माझी सख्खी बहीण आहे. आणि अजून आहेत ना वाटते कमेंट की मला भाऊ बहीण विचारले ना कोणीतरी.
हा.
तर हो ताई, मला 5 बहिणी आहेत, आम्ही भाऊ नाहीये मला.
तर आता मम्मी ज्याच्या घरी गेलते ते सगळ्यात मोठी मावशी आपली, मधवी आपली मम्मी आहे आणि 3 नंबरला आज एक मावशी आहे. अशा टोटल 5 बहिणी आहेत. आपली मम्मी मधवी आहे. आणि मग ते माया वाहुळ त्या काकू आहेत, त्यांच्या नंतर काही मेळ लागला का?
हा बाळा, त्या त्याची चुलती आहेत त्या मायाताईच्या चुलती आहे त्या मंदाताई.
हो का?
त्या भाशी आहे ना माझ्या.
हां.
हा, तुझ्या आत्याची मुलगी आहे.
ते म्हणजे जे माया रांधवे ते तुपली भाषे लागत आहेत.
नाही, माया रंधवे मग आपल्या भाशी नाहीये, मंदा रंधवे ही भाशी आहे माझी. मंदा रंधवे ही भाशी आहे, मायाची चुलती आहे, मायाताईची चुलती आहे.
हा, अच्छा अच्छा.
हा, जी चुलती आहे ती माझी भाशी.
राणीताई, तुम्ही म्हणता की रोज एक व्हिडिओ टाका, रोज आम्ही तो व्हिडिओ टाकतोय, पण आता पहिल्यासारखे व्ह्यूज नाही येऊ राहिले व्हिडिओला. आमची फॅमिली नाराज झालेली दिसते आमच्यावरती. काय झालं काय माहिती नाही, तर पहिले चांगले व्हिडिओ व्ह्यूज येतात आपले. आता हे 2-4 दिवस म्हणजे व्ह्यूज डाऊन झालेत बघा. आणि रोजच्या रोज व्हिडिओ टाकता, आता रोजच्या रोज व्हिडिओ टाकतोच आहे आम्ही, पण व्ह्यूज कमी येऊ राहिले. त्याच्यामुळे जरा आमचं पण नाराज होतं मन. आम्हाला वाटतं की आपण व्हिडिओ रोज बनवतोय पण व्ह्यूज नाही येत, त्याच्यामुळे आम्हाला पण वाईट वाटतं ना. तुम्ही सपोर्ट केला तर आम्हाला पण चांगलं वाटेल ना. तर मंडळात इकडे मम्मी पप्पा येऊ राहिले, सगळे जेवण झालेले आहेत. मला पण रात्री भूक लागत ती, त्याच्यामुळे मी पण जेवून घेतो आता. हे बघा, असा मसाले भात केलेला आहे मम्मीनं.
बस.
तर या मंडळी तुम्ही पण जेवायला. तर बघा मंडळी, माझं जेवण तर झालंय, पण हे बघा इथं खळं किती केलंय, किती खळं केलंय मम्मी. तर जेवलीस तिथं पाय ना.
मी जेवले ग, तू जेवण झाल्याच्या नंतर तू जेवलास, तुझ्या जेवणाचं खळ आहे.
तर माझ्यावरच खळं आहे, तर मी आपला झाडू मारून घेतो बाबा. हे बा
इतकं मोठं खळ करून ठेवलं असतं.
सांडलं ते जेवताना ताटा होता खाली. जाऊ दे, झाडू मारून घेतो मी मस्त. हां, आता हे बा वरचा झाडू मी आपला मारून घेतला.
टाकशील तिकडे भांड्यावर.
आता हे खालचं कोण काय पाहणार, हे झाडू पण मलाच मार नाही मंडळी. चला आता हे बघा मंडळी, झाडू मी मारून घेऊ राहिला.
चला मंडळी, झाले आता जेवण गिवणं. चला बाय बाय.